गेल्या अनेक दिवसापासून आळंदी येथील हरिभक्त परायण सुनीताताई आंधळे यांच्यावर आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलेल्या संत भगवान बाबा संस्थेवर अनेक माध्यमांतून बिनबुडाची टीका केली जात आहे. परंतु संत भगवान बाबा संस्थेच्या माध्यमातून अनेक मुली सदर संस्थेतून आध्यात्मिक शिक्षण घेत आहेत. सदर संस्थेत कुठलाही गैरप्रकार होत नसून सदर संस्था अध्यात्माचा प्रचार प्रसार करून धर्माचा प्रचार करत आहे. काही दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यातील भिन्न समाजाचे एक युवक आणि युवती सदर सुनीताताई आंधळे यांच्या संस्थेकडे मदत मागणीला आले होते. परंतु सदर दोन्ही तरुण तरुणींची भूमिका समजल्यावर त्यांना सुनीताताई आंधळे व त्यांच्या पतीच्या सतर्कतेतून तातडीने पोलिसांशी संपर्क करून ताब्यात देण्यात आलं. हे सर्व होत असताना केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात सुनीताताई आंधळे यांच्यावर जातीय चिखलफेक करून त्यांचं चारित्र्य हरण केलं जात असल्याचं चित्र आहे. काही फेक अकाउंटवाल्यांकडून होत असलेल्या जातीय टीकेतून दोन समाजात तेढ निर्माण होत असून या सर्व प्रकरणात माननीय न्यायालयाने सुनीताताई आंधळे यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. सदर प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. तेव्हा विनाकारण सुनीताताई आंधळे यांच्यावर जातीय चिखलफेक न करता कायद्याचा आदर करून ज्यांची चूक असेल त्यांना सजा होईलच, परंतु विनाकारण टीका करून दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये याची दक्षता घ्यावी, असे आवाहन समशेरपूर येथील श्रीराम भजनी मंडळाचे उपाध्यक्ष संदीप रामनाथ दराडे, अध्यक्ष विष्णू उगले, सदस्य भाऊसाहेब उगले यांनी केलं आहे.
रामकृष्ण हरी. मी संदीप रामनाथ दराडे, मुक्काम पोस्ट समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी आज आपल्या सध्या आळंदी येथे चालू असलेले जे प्रकरण आहे सुनीताताई आंधळेंचं, ते सध्या पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. ते त्यांच्यावर झालेले खोटे आरोप त्या संदर्भात बोलण्यासाठी मी समोर येतोय. काही दिवसापूर्वी सुनीताताई आंधळेंच्या संस्थेत एक अण्णासाहेब आंधळे नावाच्या मुलाने एक शेवगावची मुलगी तिथं घेऊन आला आणि तिच्यावर बलात्कार केला आणि हे सगळं सुनीताताई आंधळेला माहित होतं, असे खोटे आरोप झाले. पण त्या अनुषंगानं तुम्ही जी सुनीताताईंची बदनामी करतायत, आता ते पत्रकार आहे, तिथले स्थानिक जे पत्रकार आहे ते फक्त एका आणि एकाच महिलेची मुलाखत घेतात, नंदाताई थोरात. अहो तुम्ही त्या नंदाताई थोरातची पार्श्वभूमी बघा, तिची मुलाखत घेताय तुम्ही, ठीक आहे, एकदा घेतली, दोनदा घेतली, तीनदा घेतली, तुम्ही वारंवार फक्त तिची एकटीचीच मुलाखत घेताय. तुम्ही त्या संस्थेत जा, संस्थेतल्या मुलींची मुलाखत घ्या, संस्थेतल्या मुलीच्या पालकांच्या मुलाखती घ्या, त्या संस्थेत खरंच तसं चालतंय का, तिथली एखादी मुलगी बोलतीय का, हे बघा ना. तुम्ही नुसतं फक्त एकटा नंदाताई थोरातच्या मुलाखतीवर सांगताय का सुनीताताई आंधळे गुन्हेगार आहे, असं अजिबात नाही. आणि सुनीताताई आंधळे फरार होत्या, ही बातमी सुद्धा खोटी आहे. त्यांना पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं का आता सध्या पोलीस तपास चालू आहे, तुम्ही प्रसार माध्यमांसमोर येऊन वातावरण बिघडवण्यापेक्षा तुम्ही सध्या काही बाईट वगैरे देऊ नका, म्हणून त्या शांत बसल्या होत्या. त्या कालपासून सोशल मीडिया पुढे यायला त्यांनी सुरुवात केली, त्यांनी त्यांची बाजू मांडायला सुरुवात केली, त्यांना अटकपूर्व जामीन भेटलाय, सगळं झालं. हे प्रकरण पूर्ण खोटं आहे. ह्या प्रकरणात जे जे पत्रकार खंडणीसाठी कोणी कशासाठी बातम्या लावित असेल याची प्रशासनाने चौकशी करावी, सखोल चौकशी करावी. आणि सुनीताताई आंधळे ह्या प्रकरणातून 100% निर्दोष आहे. फक्त ह्या पत्रकारांनी काय केलंय का जातीय तेढ, दोन जातींमध्ये वाद निर्माण करण्याचं काम चालवलंय. इथं एकदम महाराष्ट्रात सलोख्याचं वातावरण आहे, काही जातीभेद नाही, काही नाही. आमचं गाव 18 पगड जातीचं गाव आहे. आम्ही ज्यावेळेस सुनीताताई आंधळे यांना इथं बोलवलं त्यावेळेस पूर्ण समाज, पूर्ण जाती त्यांच्या स्वागतासाठी इथं बस स्टँडवर हजर होता. आणि दुसरा मुद्दा असा की जे आता सध्या सोशल मीडियावर फेक अकाउंट करून जी सुनीताताईंची बदनामी चालू आहे, त्यांनी समोर येऊन बोलावं. फेक अकाउंट करून जे बदनामी करतायत त्याच्यावर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी आमची मागणी.
मी विष्णू गोपाळा उगले, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी समशेरपूरच्या श्रीराम सेवा मंडळाचा अध्यक्ष आहे. आमच्या श्रीराम सेवा मंडळातर्फे गेली 5 वर्षापासून अखंड सप्त्याचे कार्यक्रम ठेवत असतो आम्ही. परंतु हे जे सुनीताताई आंधळे यांचे जे प्रकरण माजलेलं आहे ते कानावाल्यामुळे जरा वाईट वाटलंय. कारण संप्रदाय पंथामध्ये ह्या गोष्टी 99.99% कोणी करत नाहीये, परंतु तरीही त्यांना अशा प्रकारचं ठपके ठेवून वेठीस धरलं जात आहे, हे काय बरोबर नाहीये. कारण कुठल्याही संप्रदाय पंथाच्या माणसांनी घाणेरडे प्रकार करण्याचा कधीच त्यांच्या मनात विचार आलेला नाहीये. रोज त्यांना हजारो लोकांबरोबर कीर्तन करून हजारो लोकांना प्रबोधन करायचं असतं आणि ते जर अशा प्रकारचे जर कार्यक्रम त्यांनी केले तर त्यांना गल्लीत माणूस सुद्धा कधी बोलवणार नाही, कोणी बोलवणार नाही. तेव्हा या ज्या गोष्टी होतात यांच्यावरती जे ठपके पडतात त्या लोकांनी थोडा विचारपूर्वक संप्रदाय पंथाचा कुठलाही माणसाला त्रास होणार नाही. ज्ञानेश्वरांनाही त्रास झाला, तुकाराम महाराजांनाही त्रास झाला, सर्व जे जे संप्रदाय पंथाचे माणसं होऊन गेले ते सर्वांना त्रास करूनच घ्यावा लागला आणि त्रास होऊनच त्यांना पुढे जावं लागलंय.
तसं आजही संप्रदाय पंथाचं कार्य करताना सुनीता आंधळेंना सुद्धा हा त्रास होतोय. तेव्हा हा त्रास लोकांनी त्यांना देऊ नये, कुठल्याही माध्यमांनी देऊ नये. माध्यमांनी सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करावी आणि त्यानंतरच त्यांना वेठीस धरावं. बाकीच्या लोकांना सोडून द्यायचं आणि रिकामं संप्रदाय पंथाच्या पाठीमागे लागायचं हे काय बरोबर नाही आहे. तेव्हा आमचं म्हणणं असं आहे का ह्या गोष्टीची शहानिशा करा आणि नंतरच त्यांना वेठीस धरा. याचा संप्रदाय पंथामध्ये त्या हे कार्य कधीही करणार नाही याची मला 100% गॅरंटी आहे. कारण का तर आम्ही त्यांना इथं बोलवलं होतं, त्यांचे सगळं गोष्टी आम्हाला माहीत आहे आणि आमच्या गावापासून फार लांब नाही आहेत, जवळच राहत आहेत, त्या निराळे गावी राहत आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांची सगळी हिस्ट्री माहीत आहे. फक्त जनतेला त्या थोड्या दिवसात मोठ्या झाल्या हे पाहवत नाहीये, म्हणून त्यांच्या मागे लोक लागलेले आहेत. आता कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, आम्हाला त्याच्याशी कर्तव्य नाहीये. शासनानं त्यांच्याशी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित त्यांना चौकशी करून त्यांना चांगलं मार्गदर्शन द्यावं हीच विनंती आहे.
रामकृष्ण हरी. भाऊसाहेब बाबराव उगले, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. हे एक महिन्यापासून सुनीताताई आंधळे यांच्यावर जे खोटे आरोप होतात, याला कसलीही बी पुरावा वगैरे नसताना सोशल मीडियामधून हिच्यावर वारंवार आरोप करतात, हे एकदम चुकीचं आहे. सोशल मीडियामधून फक्त थोरात ताई हे कोण आहे तेच खोटे आरोप करून आंधळे ताईंना बदनाम करतात, एकदम चुकीचं आहे. सोशल मीडियामधून सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या या लोकांवर प्रशासनानं कारवाई करावी ही विनंती.